Hello, good morning. तर स्वागत करते आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज आहे 17 तारीख, 17 जून आहे. शाळा ॲक्च्युली कालपासून सुरू झालेल्या आहेत, पण अथांग छोटा आहे, तर अथांगला आज शाळेत बोलवलं. म्हणजे जे नर्सरी, ज्युनियर, सिनियरची जी मुलं होती, तर त्यांची शाळा आजपासून सुरू होते. तर आत्ता आम्हाला जायचं आहे अथांगच्या शाळेत. अथांगच्या बाबांनी सुद्धा आज सुट्टी घेतलेली आहे. तर मी आणि असं आम्ही तिघंजणं जातो आहे, म्हणजे आम्ही दोघंजणं अथांगला सोडायला जातो आहे. अथांग किती काय शाळेत राहील माहिती नाही. ॲक्च्युली सकाळपासून त्याची जरा कुरबुर चालू झाली. आजपर्यंत होता जायचं आहे म्हणून एक्सायटेड, पण आता त्याला रडू येतं आहे सकाळपासून. सो तिथे काय करेल माहीत नाही, कारण तिथे पालकांनी थांबायचं नाही आहे. तर हा आमचं बाळ आहे. बाबू, शाळेत जाणार ना? जाणार की नाही? अथांगची तयारी करायचं आहे. आता वाजलेत 9:30. स्कूल आहे 10:30चा टायमिंग. 10च्या पुढे तरी निघायला पाहिजे. जवळच आहे, गाडीवरून 5 मिनिटात वगैरे जाऊ.
तू पण राहशील ना? तू पण राहशील ना?
हो.
तू पण राहशील ना?
Call off. तर इथं आमच्या अथांगची शाळेत जायची तयारी चालू आहे. ड्रेस वगैरे घालणं. अथांग, तर हॅप्पी आहेस ना?
हां, हॅपी.
हॅप्पी आहेस ना? अथांग हॅप्पी आहे. आम्ही पण हॅप्पी आहे, पण त्याच्यापेक्षाही जास्त इमोशनल फील होत आहे. बरंच पटकन मोठे होतात मुलं आणि आता शाळेत गेल्यानंतर घर एकटं एकटं वाटणार. तर त्यामुळे चला, आज पाऊस पण कमी आहे, त्याच्यामुळे मस्त जाता येईल. ऑलरेडी अथांगचा रेनकोट आहे, पण अथांग वाट बघतोय रेनकोट कधी घालायला मिळतो आहे. पण आज पाऊस गेला आहे, पण पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे मग त्याला सोडायला पण मग इझी जाईल, पाऊस नाही आहे म्हणून. तर चला मग, अथांगची तयारी झाली की मग त्याचा फायनल लुक मी दाखवते.
होय ना?
बाबू, तर असा आहे आमचा अथांगचा लुक. थांबा. चला.
नंतर इथे खेळायला येणार. ते बघ, सगळे आई वडील आहेत ना त्यांचे. हे बघा, इथे कॅन्टीन मध्ये बसले आहेत सगळे.
इधर आ.
नको भेटू दे.
अथांग. हाय. तर आम्ही दुपारी अथांगच्या शाळेतून आलो, म्हणजे येताना अथांगला सुद्धा घेऊन आलो, कारण की तो शाळेत काही जास्त रमला नाही. त्याच्यामुळे मग त्याच्या टीचरने सांगितलं की आता तुम्ही याला घेऊन घरी जा, उद्या पुन्हा बोलवलं आहे परत आम्हालासुद्धा, तर मग त्याच्यासोबत जायला लागेल आणि थोडा वेळ थांबायलासुद्धा लागेल, कारण तो पहिल्यांदाच त्याचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, तर त्याच्यामुळे तो काही फारसा रमत नाही आहे. तर मग तिकडून आलो आणि डीमार्टला सुद्धा गेलेलो. बरेच दिवस जिन्नस भरायचं बाकी राहिलं होतं, तर ते करून झालं, थोडा वेळ आराम केला. आणि आज अथांगचा बाबा घरात आहे, अथांगला शाळेत सोडायला थांबलेला. तर त्याच्या तोंडाला काहीतरी असं चटाक पटाक खायची अशी इच्छा झाली आहे. तर हां, आणि जेव्हा पण तो घरात असतो तेव्हा त्याला सारखं सारखं काहीतरी तोंड असं चालू राहिलं पाहिजे बस. तर त्याच्यासाठी त्याचा मूड झाला होता पाणीपुरी करायचा, नाही शेवपुरी करायचा. तर मग मी म्हटलं आपण आता सँडविच बनवूयात. तर मग <laughs> आणि तो एकदम छान असं बनवतो.
शेवपुरी बनवतो.
तर आता मी ते कसं बनवतो ते मी तुम्हाला सांगते, म्हणजे मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे आमचा आजचा शेफ. तर ह्याला पाणीपुरी पण येते ना बनवता? पाणीपुरीच्यापेक्षा पण शेवपुरी सगळ्यात बेटर येते बनवता. म्हणजे अशी गाडीवरती पण भेटत नसेल एवढी छान अशी शेवपुरी, दहीपुरी बनवता येते. त्यात त्याचा हात कोण पकडणार नाही. पण चला, आजचा आपला प्लॅन आहे सँडविचचा. तर याच्यासाठी इथं सगळी तयारी केलेली आहे. इथे ब्रेड घेऊन आलो, इथे टोमॅटो केचप आहे, चीज आहे, बटर आणि इथे सगळ्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. कांदा, टोमॅटो, काकडी, गाजर आणि बीट. इथे बटाटा आहे. तिखट, मीठ जर लागलं तिखट तरच घेणार आहे. आणि इथे आहे हा चाट मसाला. काय?
ब्रेड कुठे आहेत ते? चीज कुठे आहे?
चीज हाय आतमध्ये ठेवलं.
चाटून बघू का?
हो, बघ ना.
सगळे थोडासा खा आणि बुकीची मसाले.
कसं आहे?
मस्त.
तर चला, सगळ्यांनी खाऊन झाली, आता आपण राहिले सगळ्यांच्या मागे. तर आता आपण टेस्ट करूयात. एकदम क्रिस्पी. कसं लागतंय बाबू?
छान.
टेस्टी.
टेस्टी.
बुसकटलेला.
एक काळा काळा कोळसा शेवटचा झालेला करपला. आणि करपलेला कोण खातंय?
मी.
ओ ओ.
नकोय.
तर आजचा दिवस खूप बिझी गेला, कारण संध्याकाळी पुन्हा आम्ही बाजारात गेलो होतो, कारण की अथांगचे जे कानातले होते आणि ते त्याला स्कूलमधून काढायला सांगितलेले, तर ते सुद्धा आम्ही सोनाराकडे जाऊन काढून आणले, कारण घरात काही ते काढता येत नव्हते. आणि त्यानंतर मग घरी येऊन जेवण वगैरे करायचं होतं. परत जो डीमार्टमधून जे सामान आणलं ते सुद्धा लावायचं होतं. आता ते ऑलमोस्ट सगळं होत आलेलं आहे, जेवण फक्त बाकी आहे. इथे ही कोबीची भाजी आहे, ती जवळजवळ शिजले, म्हणजे झालीच आहे. बाकीचं सगळं जेवण झालेलं आहे आणि खूप दमायला झालं आहे. दिवसभर नुसतं फिरतो आहे, त्याच्यामुळे थकवा आल्यासारखं वाटतंय. सो आता जेवणार आणि झोपणार. तर आजचा ब्लॉग एवढाच आहे. बाय.